नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. लहान मुलांनी जर पिझ्झा खायचा हट्ट केला तर तुम्ही ब्रेडपासून असा पटकन पिझ्झा बनवून त्यांना देऊ शकता. आणि हा पिझ्झा बनवून पण एकदम पटकन तयार होतो आणि अगदी तोही घरच्या सामानात. चला तर मग पाहू हा ब्रेड पिझ्झा कसा बनवला. ब्रेड पिझ्झा बनवण्यासाठी मी इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये मी रेड सिमला घेतलेले आहे, येलो सिमला घेतलेले आहे, कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे आणि इथं ग्रीन सिमला घेतलेले आहे. इथे मी थोडंसं चिली फ्लेक्स घेतलेलं आहे आणि थोडासा ओरिगॅनो घेतलेला आहे. तसेच इथे मी सॉस घेतलेले आहेत. इथे टोमॅटो सॉस घेतलेला आहे, पिझ्झा सॉस घेतलेला आहे आणि मेयोनीज घेतलेला आहे. हे तिन्ही मी मिक्स केलेलं आहे. असं हे छानपैकी मिक्स करून ह्याचं मी एक डीप बनवलेलं आहे. हे जे सॉसपासून जे डीप बनवलेलं आहे ते मी ब्रेडला खाली लावण्यासाठी बनवलेलं आहे. तसेच मी इथे चीज घेतलेलं आहे. हे मोझरेला चीज आहे. तुम्ही साधे क्यूबसुद्धा घेतलेत तरी चालेल. इथे मी ब्रेड घेतलेला आहे. हे ब्रेड मार्केटमध्ये किंवा कुठल्याही दुकानामध्ये तुम्हाला भेटू शकतात. आता इथे मी एक ब्रेड घेतलेला आहे आणि जे बनवलेलं डीप आहे ते मी डीप पहिले ह्या ब्रेडला लावून घेते. हे असं सर्वत्र असं पसरवून घेते. इथे सर्व सॉस लावल्यानंतर मी ज्या चिरून ठेवलेल्या भाज्या आहेत त्या भाज्या मी एक एक करत ह्या सर्व ब्रेडवरती अशा लावून घेते. तुम्हाला जेवढ्या आवडतात तेवढ्या तुम्ही भाज्या लावू शकता किंवा तुमच्याकडे ज्या अवेलेबल आहेत त्या भाज्या तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये कॉर्नसुद्धा घेऊ शकता. आता इथे मी ह्या सर्व भाज्या थोड्या थोड्या करून सर्व ब्रेडवरती पसरवून घेतलेले आहेत. वरून थोडासा कांदासुद्धा पसरवते. त्यानंतर त्या ब्रेडवरती मी चीज घेतलेलं आहे, ते चीज पसरवून घालते असं. तुम्हाला ह्या ब्रेडवरती जेवढं चीज घालायचं आहे तेवढं तुम्ही चीज घालू शकता. इथं चीज घातल्यानंतर मी वरून थोडंसं चिली फ्लेक्स घालते आणि थोडंसं ऑरिगॅनो घालते, म्हणजे ह्याला टेस्ट एकदम पिझ्झासारखी येते. आता इथे बनवून तयार झालेला आहे हा ब्रेड. मी इथे दोन ब्रेड बनवून घेतलेले आहेत. आता हे ब्रेड मी तव्यामध्ये शेकवणार आहे. हा ब्रेड पिझ्झा मी गॅसवरतीच बनवणार आहे, तुम्ही ओव्हनमध्ये सुद्धा बनवू शकता. इथे मी एक पॅन घेतलेला आहे आणि पॅनवरती मी बटर लावलेलं आहे. तुम्ही बटर लावू शकता, तेल लावू शकता किंवा तूपही लावू शकता. इथे बटर थोडंसं वितळल्यानंतर त्याच्यावरती मी हे ब्रेड दोन्ही ठेवून देते. इथे हा माझा पॅन पसरट आहे, त्यामुळे या पॅनमध्ये दोन पिझ्झा ब्रेड बसलेले आहेत. तुमच्या पॅनमध्ये जर एक बसत असेल तर तुम्ही एकसुद्धा गरम करू शकता किंवा दोनसुद्धा गरम करू शकता. या पॅनला मी आता झाकण लावते आणि पाच मिनिटे मी हा पिझ्झा शिजवून घेते. इथं गॅसची फ्लेम मी एकदम लो ठेवलेली आहे. लो फ्लेमवरती मी पिझ्झा पाच मिनिटे शिजवून घेतलेला आहे. हा छान असा शिजलेला आहे, चीज एकदम छान मेल्ट झालेला आहे आणि भाज्यासुद्धा छान शिजलेल्या आहेत. आता हे दोन्ही ब्रेड पिझ्झा मी एका डिशमध्ये काढून घेते.
आता त्याच तव्यामध्ये मी दुसरे जे बनवलेले ब्रेड पिझ्झा आहेत ते पण मी शेकून घेते. हे सुद्धा ब्रेड पिझ्झा मी एकदम लो फ्लेमवरती पाच मिनिटे शिजवून घेते. इथे आता हे छानपैकी ब्रेड पिझ्झा बनवून तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि खालूनसुद्धा छान असे क्रिस्पी बनलेले आहेत. आता मी हा पिझ्झा कट करून घेते. इथे तुम्ही ह्या ब्रेडचे चार पीस करू शकता किंवा दोन पीस करू शकता. मी इथे दोन पीस कट केलेले आहेत. मग कशी वाटली तुम्हाला ब्रेड पिझ्झाची रेसिपी? मुलांनी केव्हाही हट्ट केला तर तुम्ही पटकन हा ब्रेड पिझ्झा बनवून मुलांना तुम्ही देऊ शकता. चला तर मग पटकन या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मस्त खा, मस्त रहा.